हे गारडी गारड्याची येत नाही ती व्यवसाय करून सगळा.
हां.
गारडी संध्याकाळची येते ते ते त्यांच्यात.
त्यांच्यात जा म्हणतात होय? त्या कोण कारंडे आहेत होय?
कोण कारंडीच असते.
होय.
काय वळ का पाळ का काय.
आणि तिथं कुठं जाणार तू आता?
हा, ती कोल्हापूरला जातील, तिची राहायला आहेत.
हां.
आम्ही काय करत होतो रानात तेव्हा ते बिचांड घेऊन त्याच्या रानात राहायला आलं. मग रानातच राहायला पाहिजे.
हां.
आणि तू म्हणतो जा. हा.
तिथं कुठं जाणार?
ती माणसं आली आणि त्या माणसाने येऊन शिर्डी एक नेली कापायला.
हं.
त्या माणसाने.
कुणाचं?
कुणाची कुणाला ठाव.
हं.
ते झालं. मग परत आणि एक बाई कुठं घावना म्हणला, हुडकून हुडकून आलो, बाई काय गावा नाही. मग जाऊ मी एक बाई, मग मारून टाकतात का काही करतात, तुला गावलंय का मला गावलं, ही त्याचं खोलपणे आहे. मग हे एवढे मारून काढली म्हणजे कोणी विचारचं नाही पाचारचं नाही म्हणतोय तेव्हा. मग कसं कसं करावं खरं जा. असं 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 2 महिने झालं.